नमस्कार. सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण सध्या सोलापूर शहरात अनेक समाज गुण्यागोविंदाने राहत आहेत. यात विशेष म्हणजे मोठ्या संख्येने असलेल्या पद्मशाली समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. येत्या रविवारी म्हणजेच एकोणतीस तारखेला पद्मशाली ज्ञाती संस्थेचं वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. विशेष म्हणजे या सर्वसाधारण सभा मार्कंडे मंदिर या ठिकाणी होणार आहे. पद्मशाली समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात असतानाही जेणेकरून फक्त मोजून त्या ठिकाणी चारशे पाचशे माणसांची उपस्थिती राहील असं त्या ठिकाणचं नियोजन असल्यामुळं या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गोंधळ आणि गडबड झालं तर याला पर्यायी व्यवस्था शक्यतो तिथं दिसत नाहीये. पण याऐवजी जर पद्मशाली ज्ञाती संस्थेनं जर पर्यायी जागा आपल्या समाजातील अन्य जे मंगल कार्यालय आहेत आणि अन्य जे ठिकाण आहेत त्या ठिकाणी घेतलं तर सर्वात उत्तम अशी मला तर वाटतंय. एकंदर आपण पद्मशाली समाजाची सोलापुरातील लोकसंख्या जवळपास साडेचार पाच लाखाच्या आसपास आहे. या साडेचार पाच लाखाच्या आसपासमधील अनेक समाजाची जागा आहेत आणि विशेष म्हणजे पद्मशाली समाजाचा अठ्ठावन्न एकरपर्यंत आपण अक्कलकोट रोडमध्ये ओपन जागा बघतो. त्या ठिकाणी काही गणपती स्टॉल असतील किंवा मार्कंडे शॉपिंग सेंटरच्या माध्यमातून उत्पन्नाचा स्रोत आहे. त्या व्यतिरिक्तही सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या अनेक स्थावर मालमत्ता आहेत, त्या ठिकाणाहून अनेक आर्थिक उत्पन्नाचे स्रोत मिळत आहेत. आणि याच अनुषंगाने सोलापुरातील माजी महापौर असतील किंवा माजी पक्षनेता असेल जे स्वर्गीय महेश कोठे असतील, अन्य बाकीचे नगरसेवकांनी सोलापूर ज्यावेळेस स्मार्ट सिटीचं नियोजन सुरू होतं त्यावेळेला स्मार्ट सिटी अंतर्गत आपल्या स्मशानभूमीची सुधारणा व्हावी यासाठी काही निधी स्मार्ट सिटीतून मागवण्याचा प्रयत्न केला आणि त्यालाही काही प्रमाणात आपल्याला यशही मिळालं. अशा अनेक ठिकाणावर असलेले आर्थिक स्रोत यामध्ये सध्या सोलापूर शहरात अनेक ठिकाणी चर्चेला आहेत की यामध्ये काही भ्रष्टाचार झाला आहे, काही कामं व्यवस्थित झाले नाही आणि काही जण देणगी दिले आहे पण ते देणगीदारांचं व्यवस्थित नियोजन नाही आहे. असे अनेक गोष्टी मागच्या सर्वसाधारण सभेत पण झालेलं होतं. त्यावेळेला पण ओबडधोबड उत्तर देऊन आपला वेळ काढूपणा सगळ्या ट्रस्टींनी घेतलं. पण यंदा जे निव म्हणजे प्रोसेस सुरू आहे ते म्हणजे पद्मशाली समाजाचा तीन वर्षासाठी असणारा अध्यक्षपद आणि सहा जणांचा नवीन विश्वस्त मंडळांची नियुक्ती या दोनवर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भर असल्यामुळे समाजात नवीन माणसं यावं आणि नवीन प्रगती आपल्या पद्मशाली समाजात दिसावं या उद्देशानं तयारी सगळ्यांकडनं सुरू होत आहे. आणि यामध्ये पद्मशाली समाजाचा अध्यक्ष नवीन कोण असावा अशी चर्चा सध्या सर्व सर्वसामान्यपणे पाहावयास मिळत आहे, ऐकायला मिळत आहे. जेणेकरून आपण जे आता विद्यमान अध्यक्ष आहेत सुरेश पलमारी त्यांचा कालावधी तीन वर्षाचा अध्यक्ष झाले. मागचे अनेक टर्म सरचिटणीस असतील, कार्यकारिणी सदस्य असतील, यामार्फत त्यांनी पद्मशाली समाजातील जे जे शक्य असेल त्यांच्यासाठी ते मागून आणले, निधी आणले, याबद्दल त्यांचा मना आपल्या मनात काही शंका येण्याचं कारण नाही.
पण समाजातील अन्य घटकांनाही अन्य व्यक्तीलाही संधी मिळावं यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. मग त्यांना अध्यक्षपद कधी व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. आणि आता आजपासून आपण प्रश्न घेण्याचं कारण एवढंच आहे की आज दुपारी स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असलेल्या कार्यालयात सोलापुरातील जे माजी कार्यकारिणी सदस्य आहेत व्यंकटेश कोंडी यांनी जाऊन तिथं विचारपूस केली आहे, तक्रार दाखल केली आहे की स्मार्ट सिटीच्या अंतर्गत किती कामं झाले आणि कितीचं आकडेमोड तुमच्याकडे नोंद आहेत, कारण स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जर कामं झाले असतील तर देणगीदाराकडनं पैसे का घेतले अशी त्यांची म्हणणं आहे. आपण त्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. व्यंकटेश कोंडी साहेब नमस्कार. मला एक सांगा की आपण गेल्या दोन तीन टर्मपूर्वी आपण पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या विश्वस्त कार्यकारिणी सदस्यपदून आहात आणि असं असताना सुद्धा आपण पद्मशाली ज्ञाती संस्थेला पत्रव्यवहार करून स्मार्ट सिटीच्या कामाबाबत कधी तुम्ही चर्चा केली होती का? कारण आधी थेट तुम्ही स्मार्ट सिटीच्या कार्यालयात जाऊन प्रश्न मांडणं हे कितपत योग्य आहे?
गेल्या वर्षी आम्हाला त्या ठिकाणी स्मार्ट सिटीचे काही कमान उभा केले होते, काही आपले भिंत संरक्षण भिंत केले होते. त्या ठिकाणी मी स्मार्ट सिटीला पत्र देऊन महापौरच्या मिस्टर मी जाऊन त्या ठिकाणी त्यांना माहिती विचारत असताना त्यांनी बोलले दोन कोट वीस लाख रुपये तुम्हाला दिलेले आहे, अजून तीस लाख रुपये त्यांचे लॅप्स झाले आहे. आम्ही म्हणलं कशाला लॅप्स झाले, तुम्ही व्यवस्थित वारंवार तुम्ही त्याच्यावर गार्डन ठेवलेलं त्याच्यामुळे ते पैसे लॅप्स झाले दोन कोट वीस लाख रुपये. आम्ही काय बोललो, तुम्हाला कुठं कुठं कर्ज झालं स्मार्ट सिटीचे, ते प्रवेशद्वार म्हणतात, प्रवेशद्वार ते अरकालचं आहे का स्मार्ट सिटीचं आहे का तो आम्हाला कळत नाही. आज स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीच्या अंतर्गत मी गेलो होतो, परवा बी गेलो होतो, या आठ दहा दिवसात मग त्याला तीन चार वेळा गेलो, अधिकाऱ्याला सांगितलं मला डिटेल माहिती पाहिजे. आमच्या पद्मशाली समाजाला दोन कोटी रुपये मिळाले आमचे अध्यक्ष सांगतात, मग त्याच्यामध्ये कुठं कुठं काम झालं, स्मार्ट सिटीचं कुठं बोर्ड नाही, स्मार्ट सिटीचं कुठं उल्लेख नाही, कुठे स्मार्ट सिटीचे स्मार्ट सिटीच्या लोकांनी उद्घाटन करायला पाहिजे, शासनाने उद्घाटन करायला पाहिजे. आपण शासनाने आपल्याला बोलवतात, आपण शासनाने आपल्याला बोलावलं बरोबर आपण जायला पाहिजे. आणि हिनेच आपल्या संस्थेच्या लोकांनी उद्घाटन करत असताना त्या ठिकाणी आम्हाला आढळून आलं की बाबा नागरिकापाशी बी एक कोटी रुपये आणले तुम्ही, विजयकुमार देशमुख पाशी पन्नास लाख रुपये तुम्ही आणला म्हणता, मग तसंच शरद पवार अजितदादा पवार पैसे तुम्ही एक कोटी रुपये आणला म्हणता, असं सगळे हिशोब केले साडेचार कोटी रुपये राहिलेले तेवढ्या भागांना साडेचार कोटी रुपये तेवढं खर्च झालं नाही, त्याच्यावर भ्रष्टाचार काहीतरी झालेला आहे. आम्हाला शंका येऊ लागलाय, शंका येऊ लागला म्हणून आम्ही स्मार्ट सिटीमध्ये गेलो.
त्यांना पत्र दिलो, त्यांनी एक दोन तीन दिवसात डिटेल देतो म्हणलात. त्या डिटेल आल्यावर आम्ही डिटेलने परत समाजाला
आता तुम्ही म्हणता की स्मशानभूमीमध्ये साडेचार कोटीचं कामाचं मंजुरी मिळालेली आहे, म्हणजे समाजातील देणगीदार आणि स्मार्ट सिटीचं दोन कोटी वीस लाखाचं, मग त्या ठिकाणी नावं टाकताना तुम्ही काय ऑब्जेक्शन घेतलं नाही की या ठिकाणी स्मार्ट सिटीचं काम असताना तुम्ही देणगीदारांची का नावं टाकायला लागले?
हो ठीक आहे. आम्ही गेल्या वर्षी सांगितलं त्यांना, निदर्शन आणून दिलं होतं. मी जनरल मीटिंगमध्ये मी बोललो या चॅनल माध्यमातून मी त्या दिवशी बी ते आता वर्ष झालं साहेब, अजून समिती गठीत झाली नाही, त्याच्यावरती काही नाही. इथं खर्च केलेत, तिकडे खर्च केलेत, त्याचे हिशोब हिशोब काही नाही. आज तुम्ही पंचवीस गाळे, एक बारा गाळे, एक तेरा गाळे बांधला, समाजाला कधी तर तुम्ही टेंडर काढला का? बांधताना टेंडर काढला का? आपण टेंडर काढायला आलो म्हणजे ज्या एस्टिमेट किती होते काय होतं, मग टेंडर काढलं नाही काय नाही, तुमच्या मर्जीप्रमाणे तुमच्या माणसाला दिला, तुम्हीच इट आणला, तुम्हीच वाळ आणला, तुम्हीच सळे आणला, तुम्हीच शट शटर आणला, तुम्हीच वायर आणला, तुम्हीच हे सगळं करत असताना सगळं झाल्यावर तुम्ही समाजाला एक जाहिरात द्यायचं होतं. ज्या समाज बांधव आहेत आपल्या सोलापूर शहरामध्ये त्या समाजाने इथं आपण पंचवीस गाड्या भाड्याला देत आहे आणि कोंडी मंगलकार्याचे सहा असं मिळून आपण तीस गाड्या आपण भाड्या देत आहे. ज्या समाजाने गरीब असलं तर तो यायला पाहिजे, या निलावामध्ये भाग घ्यायला पाहिजे. तर घेतलं तर आम्हाला समाधान वाटलं नाही.
दिला असेल ना प्रोसेस प्रमाणे?
दिलं दिलं असेल तर आम्ही कशाला बोलतो ना, जे जाहिरात द्यायचं जाहिरात दिलं तर आम्ही बोलत नव्हतो ना, जाहिरातच आली नाही आम्हाला.
हम्म.
पंचवीस गाड्या कोणाला दिलं काय दिलं आम्हाला काय माहित आहे. तुम्ही समाजाला सांगा बाबा आम्ही आज जाहिरात काढून असं सांगितलं.
अजून एक छोटासा प्रश्न असा आहे की तुम्ही स्मशानभूमीचा उल्लेख करता होता, त्या दोन कोटी वीस लाखाचं स्मार्ट सिटीने टेंडर काढून प्रक्रिया पूर्ण केली अशी माहिती आहे, पण दोन कोटी तीस लाख म्हणजे जवळपास दोन कोटी तीस लाखाचं जे काम स्मशानभूमीसाठी झालं त्या कामासाठी टेंडर प्रक्रिया झाली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही नाही टेंडर काय केलं हे बी सांगतो. टेंडर एकच काढलं नाही पद्मशालीचं, सगळं मिळून टेंडर काढले.
हम्म.
सोला सोलापुरामध्ये इतर समाजाचे आहेत, भावसार समाज इतर समाज आहे ना, ते सगळे मिळून स्मार्ट सिटीचे एकच टेंडर काढले.
सगळं मिळून म्हणजे हा
आता त्या टेंडरमध्ये काय घेतले, एकच टेंडर काढलं, आपलं पद्मशाली वेगळं काढलं असेल तर आपण पद्मशालीच्या या विषयी बोलत होतो. सगळं मिसळून काढल्याबद्दल त्याला आपल्याला त्याच्यामध्ये हिशोब काढता येत नाही.
हे
हे आम्ही त्यासाठी आम्ही काय म्हणलो, आज बी गेल्यावर त्यांना म्हणलं पद्मशालीचं पाहिजे आम्हाला, सगळं मशानभूमी नको, पद्मशालीचं पाहिजे. ते पद्मशाली वाल कंपाऊंडला किती पैसे झाले, वाल कंपाऊंडला एवढे पैसे, मग तिथं लिहा आहे स्मार्ट सिटीचं. आम्हाला समजून येतं बाबा इथं काय झालं नाही. आपल्या पेरो ब्लॉक घातलं, कोण घातलं तिथे बोर्ड लाव पेरो ब्लॉक असं दिलं त्या लोकांनी. आता तुम्ही कोणापाशी पैसे आणला त्यांचं लावलं, मग स्मार्ट सिटीचं काय लावलं नाही तुम्ही?
हम्म.
ते काय ते
नाही नाही, तुमचं माझं म्हणणं तुमचं म्हणणं सेमच आहे, फक्त स्मशानभूमीमध्ये आरकालचं नाव दिसतंय, ते मंत्यांचं नाव दिसतंय, महेश प्लास्टिकचं बुधारामचं नाव दिसतंय, आरकालला अजून बाकीच्यांचे नाव दिसतंय, मग याचा टेंडर काढला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हम्म हा बुधवार हा हम्म टेंडर त्यांनी देणगी दिले, त्यांनी त्यांच्या कसं त्यांच्या
हम्म. दे मग देणगी दिल्यानंतर टेंडर प्रक्रिया करून ते पूर्ण करायला पाहिजे होतं ना.
नाही नाही आता त्यांच्या मर्जी त्यांनी कसं दिलं आम्हाला काय सांगत नाही. आता देणारा दात आहे, त्यांनी बांधून दिलं का, हे आमच्या अध्यक्ष जाऊन बांधतो म्हणून तिथनं काहीतरी पैसे आणले का हे आम्हाला माहित नाही.
हम्म. हम्म.
आम्ही म्हणायचं आमच्या डोळ्यात काय दिसतो बांधला किती खर्च झाला, तिथं रक्कम बी नाही, मोगम आहे.
हम्म. हम्म.
मग काही अहवाल मी बघितलो, मोगम आहे, भरीव देणगी, भरीव देणगी म्हणजे रुपये दिले का, आठ दिला का, बारा दिला का, काय दिलं हे आम्हाला समजत नाही. अध्यक्ष साहेब आम्हाला समजूनुसार द्या. कोणी अडकाला असेल हे याला याला तीन लाख रुपये दिले बाबा, बुधाराम असेल दोन लाख दिले, अडकाला असं गुर्राम यांनी दिले, असं आम्हाला डिटेल सांगितलं म्हणजे आम्हाला बी कळतं ना. आम्ही काय तुमच्यावर आरोप का नाही, आम्हाला हिशोब बरोबर पाहिजे समाजाची जा.
मग ऑडिट जो करतो तो त्यांना समजून आला नाही का? तो बरीव असा का शब्द दिला त्यांनी?
मग आता त्यांना माहित, आम्हाला अहवाल आल्यावर आम्हाला समजलं. आम्ही जनरल मिटिंग गेल्या वर्षी जनरल मिटिंग मध्ये तेच बोललो, भरी देणगी भरी देणगी काय नाही नाही ते भरी देणगी सांगायचं नाही, कशा सांगायचं नाही, त्यांनी माणूस दिलाय, दोन रुपये दिलाय का एक रुपये दिला का, हे लोकांना कळायला पाहिजे अध्यक्ष साहेब. आमचं विनंती हेच आहे. हा पैसे कुठे चालले काय चाललं आम्हाला माहित नाही. सगळं तुम्ही समित्या केल्या का कुठलं आम्ही डायरेक्टरचं काय बाबा काय झालं आज ते काय कोण आणलं ते आम्हाला माहित नाही, अध्यक्ष साहेबाला माहित, त्यांच्या डायरेक्टरच म्हणतात. बोललो कमान आहे ना ते साडेचार लाख रुपये स्मार्ट सिटीत, मग तिथं अडकालचं नाव नाही ठेवलं. आता यामध्ये अडकालचं नाव ठेवल्यावर आम्हाला अडून आलं बाबा हे अडकालचं आहे का स्मार्ट सिटीचं आहे. मग ते सर त्या जनरल मिटिंगला तिने काय म्हणलं तुम्हाला उत्तर देऊ चालेल, म्हणजे बर्लिन शेटचे बावीस होते. मग ते जनरल मिटिंगला विचारलं बाबा बावीस हे होते बर्लिन शेट लोखंडीचे, ते कुठे आहे? अध्यक्ष साहेब म्हणले ते आहेत, आपण ते कट्टे बांधा त्याला आपण लावायला म्हणले. आता काय बारा बारा काय लावलेलं आहे, अजून आठ नऊ कुठे गेले? त्यासाठी आम्ही संदर्भ त्यांना विचारलो आता स्मार्ट सिटीला, त्याने काय दोन तीन दिवसात देतो म्हणले, ते आल्यावर आपण
तुमचा आता विषय स्मशानभूमी संदर्भात चालू आहे. स्मशानभूमीमध्ये मोठ्या प्रमाणात देणगी मिळालेली आहे, मग ते देणगीचा सदुपयोग झाला असं वाटत नाही?
झालाय. मग एवढे पैसे तुम्ही आणले साडेचार कोटी रुपये, तेवढं झालं नाही आम्हाला माहित. आम्हाला कसं आहे, तुम्ही त्यांच्या कोणाकडे देणगी आणला ते देणगीचं नाव ठेवला, मग सा स्मार्ट सिटीचं कुठं ठेवला तुम्ही सांगा? मग स्मार्ट आता मी आपले कोणाचे विजयकुमार देशमुख मालकांचे त्या ठिकाणी पन्नास लाख तुम्ही दिल्या म्हणला, तिथं बघितलं तीस लाखच आहे, अजून वीस लाख कुठे गेले, कशा कशाला दिले, हे आम्हाला माहिती पाहिजे. याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि बघितलं तिथं गेलं तीस लाखाचं आहेत, माझ्यापेक्षा आहे, त्याचा फोटो काढून आणलो.
हम्म.
मग तसंच चार अजून ते दफन निधीचे बांधलेत मालकांचे. ठीक आहे, कशाला गेलं काय नाही आम्हाला डिटेल काय आहे, आम्ही त्या त्याच्यावर शंका राहत नाही ना.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की साडेचार कोटी रुपयाचं ज्यावेळेला आपल्याला देणगी आणि स्मार्ट सिटीच्या मार्फत मिळाले त्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालेलं नाही.
झालेलं नाही, झालेलं नाही, काही झालेलं त्या ठिकाणी.
हं? मग तुम्ही या संदर्भात अध्यक्षांना कधी पत्रव्यवहार केलाय का?
अध्यक्षांना यापूर्वी जनरल मीटिंग मध्ये सर्वसाधारण सभेमध्ये त्यांना सांगितलं, अध्यक्ष साहेब या ठिकाणी शौचालयात तुम्ही जात असताना या ठिकाणी गोंगट बस्ती, नीलम नगर या भागातल्या लोक महिला जात असताना त्या ठिकाणी गेल्या वर्षी बोर्डामध्ये सांगितलं शौचालयापाशी एक माणूस ठेवा, स्वच्छ करा, सगळं स्वच्छ. आज बी काल जाऊन मी फोटो काढून तुम्हाला फोटो देतो, त्या ठिकाणी त्या महिला बी आज जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी तेवढं लांब त्यांनी रडत येतात, त्यांना तिथं शौचालयाची सोय नाही. जनरल मीटिंग मध्ये कळकळांचे मिळून डोळ्यातलं पाणी काढून सांगितलं, अध्यक्ष साहेब वर्ष झालं तुमचे पदाधिकारी काय केले तुम्ही केले नाही अध्यक्ष साहेब, सगळं निरवटा ते केलं हे केलं, साडेचार कोटी रुपये साडेचार संडास पहिला पनीर प्रणिती शिंदे महेश कोठे अध्यक्ष असताना त्या ठिकाणी निधी आलं होतं, ते शौचालय बनवले, ते स्वच्छ करा तुमच्या होईना वर्ष झालं. आता बी तुम्ही जावा त्या त्या परिस्थितीमध्ये जावा, तिथं आज जाऊ शकत नाही.
नाही, स्वर्गासारखं झालं असं म्हणतात की.
स्वर्गासारखं झालं असं तर आपण मेढ्या घेऊन जायला, तुम्ही स्वर्गात दाखवा की तुम्ही त्यांना स्वर्ग दाखवा की स्वर्गासारखं झालं तुम्ही म्हणला, मी आता तुम्हाला घेऊन जातो, स्वर्ग स्वर्गाचं शूटिंग काढून घ्या, स्वर्ग असेल तर मी त्यांचं स्वागत करू, सत्कार करू, स्वर्गासारखं असेल तर काही हरकत नाही, त्याचा केलं असेल तर.
मग आता तुम्ही ज्या वेळेला एंट्री करता, प्रवेश घेतला, त्यानंतरची परिस्थिती चांगली आहे का आता कशी आहे पोझिशन?
हम्म आता परिस्थिती कसे पैसे म्हणते तेवढं रोड बीड झालेलं आहे, पैसे आले मग रोड केलं.
हम्म मेंटेनन्स करत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हा मेंटेनन्स करत नाही आपण, बांधतो अव आवक सवा सगळे बांधत असतो, त्याला मेंटेनन्स बी तेवढं गरज असतं.
हम्म.
त्या स्वच्छता, पाणी पियाचं पाणी, आता लांब रडत आला, आत एक फायर मशीन, आपण फिल्टर मशीन या टू आपल्या समाजाच्या वतीने, आणि आमचं तेवढं मत आहे. स्वर्गासारखं झालं तर मग बगीचा मग काय, बगीचा तुम्ही नुसतं बाहेर गेला, बगीच्यामध्ये आपण पुराणा जे शंकराचं मंदिर आहे त्या ठिकाणी बगीच्यामध्ये तुम्ही बसा, दहा मिनिट बसू शकत नाही. मग ते बगीचा काय केलं ना तुम्ही, ते साडेचार कोटीमध्ये ते ते बगीचा काय केलं ना तुम्ही? तुम्हाला नुसतं सगळं काम मीच करतो मीच करतो. कधी काम करत असताना अध्यक्ष साहेब मी लहान असतो तर बिना त्याला एक कमिटी असतो, समाजामध्ये कमिटी असतो, एक मशानभूमी कमिटी, एक शॉपिंग सेंटरच्या कमिटी, एक मंगल कार्यालय समिती, एक आपलं सावरमाल मत्ता जे का सोना बँकचं असं समिती, असं समिती तुम्ही काय करत नाही, काय करत नाही, तुम्हाला अडचण काय?
हम्म. हम्म.
समिती करा ना, त्याला समितीला नेमणूक करा, त्याला सांगा बाबा तू जा कर, सगळंच काम मीच करतो, सगळंच काम मीच करतो, इटं मीच आणतो, वाळू मीच आणतो, वॉचमॅन ठेवून घेता तुम्ही. तिथं जागा आपलं खुली जागा आहे, डेरनीज आहे, तिथे एक सहा संडास बांधा, एक परशा बिरशा घालून देऊ, मला शब्द दिले. ह्याच आमचा महाकाली मित्र आहे, तो बोलला आला तिथं आपण एक पंधरा दिवसात चालू करायला म्हणला, तिथे चालू अध्यक्षाला सांगितलं, वारंवार सांगितलं, त्या बाजूला अतिक्रमण होता, ते बी जनरल मीटिंग मध्ये बोललेलं आहे. आता एक अतिक्रमण दोन अतिक्रमण झाले, त्याच्यावर काय निवारण करायचं त्यांना माहित आहे, त्यांनी दररोज तिथेच जाते ना.
मग अध्यक्षाचं लक्ष नाहीये? नाही, पण समाजाची जागा आहे, आपण भारत पाकिस्तानचं एक एक इंचासाठी भांडण चालू आहे, मग आपल्या समाजाची जागा आपल्या समाजासाठी राहण्यासाठी मग अध्यक्षाला तुम्ही काय विचारणा केली नाही?
हम्म तेव्हा प्रत्येक वेळा त्यांना अध्यक्षाला विचारत असतो, इकडे ऐकता इकडे सोडून टाकता.
हम्म. मग अशा अध्यक्षांना मुदतवाढ पाहिजे असं म्हणतात की मग आता.
नाही, त्यांना त्यांना आता काय ना घरीच पाठवून द्यायचं आपल्याला, असला अध्यक्ष नको आपल्याला. आक्रमक करणारा होता. आज मिरवून तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला थोडं माहिती आहे का नाही, ज्या दिवशी अध्यक्ष सुरेश पलमार झाला त्या दिवशी पण आपल्या रथोत्सवाचे स्पीकर आहेत ना, स्पीकर काय करणार आहे त्या दिवशीपासून आतापर्यंत बंदच आहे मिरवणुकीमध्ये.
हम्म. का?
काय म्हणजे बेरिंगने बोलू शकत नाही त्या मिरवणुकीमध्ये, काय आवाज कमी करून चालू झाला.
हम्म.
त्या दिवशी तिथे पद्मशाली चौकामध्ये पहिला पहिला अध्यक्ष झाला, ते पद्मशाली चौकामध्ये मॅडम होते, ते बंद केले, तर तिथनं चालत आम्ही रुग्णालयातून पर्यंत आलो. मी सुरेश पलमारी म्हणलो का चला पलमार साहेब, मी होतो, चला पलमार साहेब, ते मॅडमने विचारायला थोडं बारीक करून आम्ही निघतो.
हम्म.
आपण सगळे पण म्हणजे कसं एवढं लाखो रुपये खर्च करून मंडळाच्या लोकांनी येत असतात, तेवढे लोक लाखो लाखो रुपये खर्च करतात. अध्यक्ष साहेब तुम्ही समोर राहून पोलीस कमिशनरला आम्ही आवाज कमी करतो, हळू घेऊन जातो, शांती तुम्ही बोलायला पाहिजे ना, तुम्ही तुम्ही बोलतच नाही.
हम्म.
आम्ही बोलून काय, पदाधिकारी आम्ही बोलून काय करायचं, तुम्ही जाऊन ना कमिशनरला बोलायला पाहिजे, शांतीने घेऊन जातो सर, आम्ही काय हे करत नाही, आमचं दर परंपरा आहे, मग असं बोलायला पाहिजे. तुम्ही बोलतच नाही ना. आता तीन वर्षामध्ये कोणाला बी तुम्ही डालबीवाल्याला विचारा, कोणाला विचारायला याच्यामध्ये हे तिथं तिने आल्यापासून ते मिरवणूक निघत नाही, त्याला संपलं, तिने सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करायचं, दीड दोन लाख रुपये खर्च करायचं, कोणी
मग तुम्ही तीन वर्षापासून तर काहीच काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. आता काही ट्रस्टी लोक म्हणजे ज्यांची निवृत्ती जवळ आलेली आहे ते पण पुन्हा एकदा त्यांनाच संधी द्या अशी त्यांची काही जणांची तयारी सुरू झालेली आहे. मग सोलापूर म्हणजे आपल्या पद्मशाली समाजामध्ये अजून श- कोण लायकीचे नाहीत का पद्मशाली समाजाचे अध्यक्ष होण्यासाठी असं मला म्हणायचं?
हे सगळे लोक आहेत, या लोक सुधरू देत नाही म्हणते लोक येत नाही, मातबर लोक आहेत. तुम्ही तुम्हीच का झाला ना, तुम्ही सरकार दुसऱ्याला घ्या ना, हा तुम्ही झाला ना तुम्ही घरी जावा ना, दुसऱ्या समाज आपल्या समाजात लोक आहेत, कोण आहेत त्यांनी येतात, त्यांनी करतात ना, तुम्ही करायला देत नाही ना त्यांना. तुम्ही जे एक कारभार करता, आज आपल्या अध्यक्षाने कोणाला विश्वासात, बोर्ड लोकांना विश्वासात घेऊन खरेदी करत माल, आज एवढं मोठं प्रमाणे तुम्ही काम केलं, कुठे तुमचं व्हायचर आहे का, हा तुमचे काही चेक आहेत का, कोण आणले कोण नाही, वाळू कोण आणलं, सिमेंट कोण आणलं, काय आणलं, त्याचं काय करत पाहिजे का नाही?
काय नसताना एवढं मोठं काम झालं.
तरी झालं म्हणजे त्याच्या एक आत्मीय कारभारी. हे बघा,
एक आता असताना सुद्धा ऑडिटर असतो ना तो.
ऑडिट केलं असतं तर मग दाखवत होतं ना, चॅरिटीला आणि पत्रिकेला यांचं नोंदच नाही म्हणतं चॅरिटी, तुम्हाला ते कागद देतो, चॅरिटी यांची नोंदच नाही.
हम्म.
तेव्हा ज्या कारंपूर साहेब होते तेव्हा त्यांनी पत्र दिलं, चॅरिटीने काय दिलं, ज्या दिवशी दोन हजार तेरा पर्यंत काय नोंद आहे तेवढंच आहे.
म्हणजे हे आताचा कारभार सगळं बेकायदेशीर असं तुमचं.
त्यानंतर बेकायदेशीर असल्यासारखं नसतं. चारी.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय. अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.